अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार किरण लहामटे यांनी आपल्या मुजोर आणि लाडक्या पीएवर कारवाई करावी अशी मागणी उबाठा आढळा गट संघटक एकनाथ बेनके यांनी केली आहे. ज्या ज्यावेळी आमदार किरण लहामटे हे कामात असतात त्यावेळी तालुक्यातील सर्वसामान्य जनता आमदारांच्या पीएकडे आपल्या समस्या घेऊन जातात. मोबाईल फोनच्या माध्यमातून त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतात, परंतु पीए सामान्य कार्यकर्त्यांबरोबर मुजोरीची भाषा वापरतात. अशा आपल्या लाडक्या आणि मुजोर पीएला आमदार पाठीशी घालतायत का, असा प्रश्न सामान्य जनतेकडून विचारला जातोय. या तालुक्यात आलेली दोन हजार तीनशे कोटींची विकास कामं संगमनेर येथील ठेकेदार आणून पूर्ण केली जात आहेत. मग तालुक्यामध्ये ठेकेदार नाहीत का? मग याला जबाबदार कोण? तालुक्यात सुरू असलेले मोठमोठे जेवणावळीचे कार्यक्रम, मंगळागौर कार्यक्रम यासाठी पैसा येतो कुठून, असाही प्रश्न जनता खाजगीत विचारतीये. आमदारांची विकास कामांसाठीची सर्व भिस्त आपल्या लाडक्या पीएवरच असल्याचं त्यांच्याच पक्षातील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. प्रत्येक कामासाठी लाडक्या पीएकडून पैशाचा मोबदला घेतला जातोय. तसंच वीस वीस लाखांच्या गाड्यात पीए फिरतायत, यासाठी कुणाची कृपा आहे? यांच्या कार्यकाळात मोठमोठ्या जमिनीचे व्यवहार झाले असल्याचाही आरोप इंजिनियर एकनाथ बेनके यांनी केलाय. या लाडक्या पीएवर योग्य कारवाई न झाल्यास त्यांनी मिळवलेल्या संपत्तीची चौकशी करण्यासाठी स्वतःहून प्रयत्न करणार असल्याचं एकनाथ बेनके यांनी स्पष्ट केलंय.
जय महाराष्ट्र सर्वांना. आज मी अतिशय महत्त्वाच्या विषयावर तालुक्यातील मायबाप जनतेशी संवाद साधणार आहे किंवा तालुक्यातील मायबाप जनतेला काही मी प्रश्न विचारणार आहे, कारण की हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. हा विषय असा आहे की काही जनहितार्थ कामासाठी मी विद्यमान आमदार यांचे पी ए यांना फोन केला का असे असे आमचे दोन तीन महत्त्वाचे विषय होते. एक शाळेचा विषय अगस्त्य विद्यालयाचा खूप महत्त्वाचा, त्यावर खड्डे पडले होते, त्या खड्डे खड्ड्यासंदर्भात. आणि एक दुसरा विषय असा होता का काही दिवसापूर्वी आमच्या इथं एक शाळेचा गेट पडून तिथे एक पोरगा एक्सपायर झालेला आहे आणि आता तिथं दोन चार ॲक्सिडेंट पॉईंट आहे, ते ॲक्सिडेंट पॉईंटची त्यांना कल्पना सांगायला गेलो, ते काम लवकर करा. तर त्यांनी मला उत्तर असे दिले का तुम्ही मी काय तुमचा नोकर आहे का, मी काय तुझा नोकर आहे का? अहो वाळे साहेब, अहो पी एस साहेब, विद्यमान यांना आम्ही दोन हजार एकोणीसला खांद्यावर झोळी घेऊन निवडून दिलंय, झोळी घेऊन पैसे मागून निवडून दिलंय, आणि तुम्ही आज म्हणताय का आम्ही नोकर आहे का? ही कुठली भाषा पद्धत बोलताय तुम्ही? गोरगरीब जनतेचे कामं जर तुम्हाला करता येत नसेल ना तर कमीत कमी तुम्ही वाईट बोलू नका. तुम्ही कामं करतात कोणते? हे वरवरचे दिखावेसाठी, हे वरवरचे दिखावे रस्त्यासाठी, रस्त्यांचे असे जे दिसते ना बस स्टँड वगैरे असे लोकल कामं दिसते ना, ते कामं करतात तुम्ही. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. शैक्षणिक, आरोग्य, पर्यटन आणि बेरोजगारी या संदर्भात आपण काय तालुक्यात उपाययोजना केल्या आणि तुम्हाला कामासंदर्भात फोन केला का तुम्ही असे बोलतात का आम्ही नोकर नाही? माजुरड्याची भाषा करतात तुम्ही, दम देण्याचा प्रयत्न करतात तुम्ही. लोकशाहीने प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे बोलण्याचा. हे अजिबात खपवून घेणार नाही आम्ही. अहो तुमच्यासाठी आम्ही नातेवाईकांसंग भांडलो, त्यांना त्यांच्याशी वाद घातले, सहा महिने नातेवाईकांसंग बोलत नव्हतो, कारण की काहीतरी तालुक्यात बदल व्हावा, कुठेतरी तालुक्यात बदल व्हावा आणि कुठेतरी बदल होऊन आपल्या तालुका कुठेतरी एकदम सुजलम सुफलम व्हावा, काहीतरी चेंजेस व्हावा, यासाठी तुम्हाला निवडून येण्यासाठी दोन हजार एकोणीससाठी इथं जोडी घेतलेली आहे आम्ही. नातेवाईकांसंग भांडणे केलेले, समशेरपूर असो, केळी असो, पमाळी असो, खिरविरे असो, तिरडा असो, पाचपाटा असो, कोकणवाडी असो, बिताका असो, एकदारा असो, तिकडं आपलं भाळुंगी असो, या सर्व गावामध्ये आम्ही ज जनजागृती केली होती. इलेक्शनच्या अगोदर तुम्ही प्रत्येक फोन उचलायची, निवडून झाले का जनतेचं काही घेणं देणं नाही तुम्हाला. म्हणजे असा विषय का निवडणुकीपूर्वी तुम्ही बॉलेरोत फिरवायचे फिरायचे, आता तुम्ही इनोव्हात फिरतात, पुढच्या वेळेस तुम्ही ऑडिट फिरशाल, त्याच्या वेळी पुढच्या वेळेस फॉर्च्युनर फिरशाल, अजून महागड्या गाडीत फॉर्च्युनर. आणि गोरगरीब जनतेचं काय केलं तुम्ही हो? चार दोन रस्ते केले म्हणजे काय तालुक्याचा विकास नाही झाला? अहो आमच्यासारखे असंख्य असे बेरोजगार तरुण आज रस्त्यावर फिरतायत. आज वर एकदाऱ्या पाडोशी असून तिकडून लोक इकडे खाली आडाळा बिगामध्ये खाली शेतमजुरीसाठी वन वन फिरतात, कामा काबाड कष्ट करतात, कामाला येतात तिथं. आणि तुम्ही तुम जनतेचे कामं सांगितले का, फोन केले का तुम्ही बोलतात का आम्ही तुमचे नोकर नाही? खरं तर मी म्हणतोय तालुक्यातील मायबाप जनतेला हात जोडून विनंती करतोय, मायबापांनो हा या विकास नाही, हा देखावा आहे, देखावा. का कशासाठी आपण दोन हजार एकोणीसला यांना निवडून दिलं? तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, आपल्या आर एच असतील हॉस्पिटल, काय सुविधा हो आर एच वर, काय सुविधा आहे आर एच वर? या किरकोळ गोष्टीत मान्य आहे आमदार साहेब लक्ष घालू शकत नाही, पण त्यांची जे पी आहे ना ते लक्ष घालू शकतात ना. मग त्यांना जर त्यांच्या जर लक्षात डोक्यात कल्पना नसेल, आम्ही फोन केलो लगेच आम्हाला दमदाटी करायची का? एक लक्षात ठेवा, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा मावळा आहे, छत्रपतींच्या तलवार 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 रूपी विचारांची धारा आहे आमच्याकडं, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान रूपी ढाल आहे. त्याच्यामुळं विरोधकांशी लढताना थोडं सावध पद्धतीने लढा, वैचारिक लढाई वैचारिक पातळीवर करा, वैयक्तिक पातळीवर नेऊ नका. हा तालुका पुरोगामी विचारांचा तालुका आहे, क्रांतिकारक क्रांतिकारकांचा तालुका आहे. अहो स्वर्गीय यशवंतराव भांगरे असतील, पिचड साहेब असेल, मधुकर आमचे शिवसेनेचे मधुकररावजी तळपाडे साहेब असतील, सतीशदादा भांगरे असतील, आपले युवा नेते अमितदादा भांगरे असतील, अहो हे काय वैचारिक पद्धतीने राजकारण करताय, काय लोकांची चांगल्या पद्धतीने राजकारण करताय, बॉन्डिंग ठेवताय, आणि तुम्ही उद्धटपणे बोलता. कुठेतरी मागल्या मागच्या वेळेस कुठेतरी सुनील तटकरे साहेब आले होते, तुम्ही जनसामान्य लोकांना भिकार भंगार बोलताय आणि तुमचा पीए भाषा करतो दमदाटीची, आणि तुम्हाला काय वाटतं आम्ही घाबरू का?
हे तुम्ही डोक्यातून काढून टाका. आमचा पक्ष असा आहे, आमचं नव्याण्णव टक्के समाजकारण चालतंय, ते राजकारण गेलं खड्ड्यात, राजकारणाचे आम्हाला संबंध नाही. जिथं मायबाप जनतेवर जर अन्याय झाला तर काही करायला आम्ही तयार तयार आहे. फार मरण आले तर आम्ही घाबरत नाही कोणाला. आणि तुम्ही खरंच जर तुमच्या हिंमत असेल समोर समोर ऑनलाईन कॅमेरा या, तुम्ही प्रॉपर्टीची एकदा चौकशी होऊन जाऊ द्या सगळ्या त्या पीएनच्या आमदारांच्या, किती काळे धंदे करतात ना तुम्ही, काय कुठे किती. आणि आज तालुक्यात गाजतो विषय दहा टक्क्याचा, पाहतो तुम्ही दहा टक्क्याचा विषय कसा येतोय पुढं. अजून लय काळे धंदे, माझ्याकडे काही रेकॉर्डिंग आहे, माझ्याकडे काही पुरावे, पण ते मी आता जसं जसं निवडणूक जवळ आहे तसं तसं बाहेर काढी. तुम्ही काय समजताय तुम्ही स्वतःला? पीएनना वाटतं का मी स्वतः आमदार आहे काय? हो आमदार साहेब, तुम्हाला विनंती करतो, या अशा माणसासोबत ठेवू नका तुम्ही. आता तुमचे या या माणसामुळे तुमचे कमीत कमी पंचवीस हजार मताचा तोटा आहे आताच्या कंडिशनला. कशाला ही पिलावळ पाळता तुम्ही? द्या काढून त्यांना. त्यांना बायबाप जनतेचे जर कामं दिसत नसतील, यांना तुमच्या टक्केवारी दिसत असतील. अहो या पीएची चौकशी करून यांनी किती टक्केवारी गोळा केली आणि किती प्रॉपर्टी गोळा केली एकदा होऊनच जाऊ द्या, हिंमत असेल तर. अधिकाऱ्यांच्या बदल्या करायच्या, कोणाला ब्लॅकमेल करायचं, भ्रष्टाचार, प्रचंड भ्रष्टाचार या पीएने केला तालुक्यामध्ये. कोणते काम असलं की याच्याकडे पैशाशिवाय काम होती नाही. कुठली पद्धत? एक वेल्डिंगवाला माणूस, वेल्डिंगच्या दुकानाची वेल्डिंग करणारा माणूस आज त्याची दहा दहा वीस वीस लाखाच्या गाड्यात फिरतो, कसा फिरतो हे काय आम्हाला समजत नाही काय? आणि आमदार साहेब म्हणतात की कार्यसम्राट आम्ही. कसले व कार्यसम्राट तुम्ही? या अशी बिलावर पाळून तुम्ही कार्यसम्राट झाले? तुम्हाला खरंच मायबाप जनतेचा कवाळा होता, माझ्या मायबाप शेतकऱ्यांचा कवाळा होता ना, तर आमच्या आज शेतकरी रडू राहिला आहे. शेतकऱ्यांचे आज नुकसान झाली या पाण्याने ना, शेतकऱ्याची आता दिवाळी पुढे कशी होईल हे आम्हाला शेतकऱ्याला माहित नाही. एक शेतकऱ्याच्या अवलाद म्हणून तुम्हाला सांगतोय. आणि शेतकऱ्याकडून मताचा विषय तुम्ही सोडून द्या. आता काय केलं हो? एखादा विषय घेतला का शेतकऱ्यांच्या विधानसभेत तुम्ही? सर्व पिकांची प्रचंड नुकसान झाली आणि तुम्ही कुठे गेले नुकसान झाले तेव्हा? आले काय कधी शेतकऱ्याच्या बांधावर? या असे विकास पुरुष राहताय का? का घरच्या सरकारला आहे दिलं नाही तुम्ही? का घरच्या सरकारला म्हणले नाही का नाही माझ्या मायबाप शेतकरी आज तालुक्यामध्ये रडतोय, मायबाप शेतकऱ्याचे आज हाल झाले तालुक्यामध्ये, अतिवृष्टी झाली आहे, नुकसान झाली आहे, काहीतरी माय माझ्या मायबाप शेतकऱ्यांना का दिले नाही तुम्ही? आणि आमच्यासारखे तरुण शेतकरी जर तुम्हाला तुमच्या पीएला काम सांगत असेल तर पीए आम्हाला धमकी देतात, हातपाय तोडण्याची भाषा करतात. ही कुठली पद्धत तुमची? या अजिबात खपवून येणार नाही. तुम्हाला काय करायचं ते माझ्या वैयक्तिक करा, पण माझ्या मायबाप जनतेच्या जर केसाला धक्का लागला तर हा हा शिवसैनिक, हा बाळासाहेब ठाकरेंचा छावा, बाळासाहेब ठाकरेंचा मावळा कधीच शांत बसणार नाही. मरण आले तरी चालेल पण हरणार नाही कधीच. आणि बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवण दिले, शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. कशाला धमकी देता? आम्हाला धमकी देताय का तुम्ही? हिंमत असेल तर या समोरासमोर होऊन जाऊ द्या एकदा.
हे बेछूटपणाने असे माटी पाठीमागं बोलायचं आणि लोकांना दमदाट्या करायच्या, हे पद्धत बंद करून टाका तुम्ही. तालुकाभर डीजे घेऊन फिरतात, तालुकाभर गाणे लावून फिरतात, नाचतात आणि शेतकऱ्याच्या बांधावर जायला का तुमचे हातपाय दुखतात काय? हा, एका एका ताफ्यामध्ये दहा दहा पाच पाच वीस गाड्या घेऊन फिरतात. मागच्या मागच्या वेळेस निवडणुकीच्या अगोदर बॉलरमध्ये घेऊन फिर बॉलरमध्ये फिरायचे. असा विकास केलाय तुम्ही. हा तुमचा वैयक्तिक विकास झालाय, गोरगरीब जनतेचा काही विकास हो झालेला नाही. आता आमदार साहेबांना एक विनंती करतो, तुमची प्रगती झाली, तुमचा विकास झाला, पण तुमच्या पीएचा पण विकास किती झाला पण याची चौकशी झालीच पाहिजे एकदा. कुठे कुठे जमिनी घेऊन ठेवल्या हो? कुठं मुंबई असेल, पुणे असेल, कुठे कुठे प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट केली तुम्ही, हे लोकांना माहीत नाही का? आणि मागं काही दिवसापूर्वी आपल्या गावातच स्वतःच्या विद्यमान आमदारांच्या दहा टक्क्यांचा विषय निघाला होता, यावर काय प्रत्युत्तर दिलं त्या पीएन यांच्या? काय बोललेच नाही ना. अहो, याच्यावर स्पष्टीकरण द्यायला पाहिजे या टाके दहा टक्क्याच्या विषयावर. पीए ना माजुर्ड पीए याची अवकात नाही हो काही काही गोष्टींची. आणि आमच्याशी भिडतो, आम्हाला दमदाट्या करतो. अरे भ्रष्टाचाराने बुरबडलेला पीए दहा टक्के पैसे घेतो लोकांकडून, गोरगरीब लोकांचे पैसेशिवाय कामं करीत नाही आणि प्रॉपर्ट्या गाड्यामध्ये चारचाक्यांमध्ये फिरतो, वेगवेगळ्या ठिकाणी प्रॉपर्टी घेऊन बसलाय. याची चौकशी लावणार आहे मी स्वतः लावणार, जरी कोणी नाही लावली त्याची चौकशी मी स्वतः लावणार आहे. आणि किती भ्रष्टाचार झालाय ना हे पण ओपन करणार आहे. अहो अडीच हजार कोटी जर निधी आलाय ना, अडीच हजार कोटीची दहा टक्के करा, अडीच हजार दहा अडीच हजार कोटीची दहा टक्क्यांनी अडीचशे कोटी तुम्ही काढले पीएवर मी आरोप करतो आज. आणि नसेल येईल तर समोर येऊन घ्यायची, इथं शपथ घेऊन सांगायची का मी आम्ही का असं काही केलं नाही, काय धंदे केले नाही काही. आणि कामं सांगितले तुम्ही आम्हाला दमदाटीची भाषा करता का? हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. आणि पुन्हा एकदा मायबाप जनतेला विनंती करतो, मायबाप जनतो आपण आपल्या डोळ्यावरची पट्टी काढा, नीट व्यवस्थित आपले विकासाचे काम आहे ना, आपले शैक्षणिक, आरोग्य, रोजगार या संदर्भात आपण लढू. इथून पुढे काही झालं तरी आपल्याला रोजगारासंदर्भात लढायचे तालुक्यामध्ये. आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. बाप्पा तुम्हाला एक आज विनंती करतो, पुढच्या वेळेस तुम्ही येताना आम्हाला रोजगार, शिक्षण आणि पर्यटन आणि आरोग्य याची काळजी घेणारा माणूस घेऊन ये रे बाप्पा, एवढी तुम्हाला विनंती करतो.